बडनेरामध्ये महायुतीचा उमेदवार मी आहे. मी युवा स्वाभिमान पार्टीतर्फे लढणार आहे. माझं चिन्ह पाना आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला हिरवी झेंडी दिलेली आहे. बिलकुल ज्या ठिकाणी दोन्ही तिन्ही पक्षाचे उमेदवार मजबूत आहे त्या ठिकाणी उमेदवाराला थांबवणे हे पक्षाचं मोठं नुकसान होते. म्हणून पंचवीस ठिकाणी भाजपने जो प्रस्ताव दिला की मैत्रीपूर्वक लढत झाली पाहिजे, त्यासाठी अजितदादांनी सुद्धा स्वीकारलं पाहिजे. अजितदादांच्या उमेदवारामध्ये जेवढा दम आहे त्यांनी उमेदवार उपरा उतराव, ज्यांच्यामध्ये भाजपचे मजबूत उमेदवार आहेत ते उतरतील आणि मैत्रीपूर्वक लढत लढून खऱ्या अर्थानं महायुतीचा जोही उमेदवार निवडून येईल तो महायुतीचाच फायदा होईल. म्हणून दमदार उमेदवाराला थांबवणे म्हणजे महायुतीचं नुकसान करणं.
भाऊ, मैत्रीपूर्ण लढतवरून प्रश्न एक दुसरा की अं, बडनेरामधनं तुम्ही अं, महायुतीकडनं तुम्ही निवडणूक लढणार असं तुम्ही म्हणतायत. भाजपने देखील या ठिकाणी दावा केला आहे, राष्ट्रवादी देखील. तुम्हाला काय वाटते बडनेरा मतदारसंघात?
महायुत ब ब भाजपने पंचवीस जागा ज्या मागितल्या ते अमरावती शहर मतदारसंघ मागितलेला आहे आणि बाकी महाराष्ट्रामधले बाकीचे मतदारसंघ मागितले आहे. बडनेरामध्ये महायुतीचा उमेदवार मी आहे. मी युवा स्वाभिमान पार्टीतर्फे लढणार आहे. माझं चिन्ह पाना आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला हिरवी झेंडी दिलेली आहे आणि त्यानुसार महायुतीचा उमेदवार म्हणून मी त्यांना त्यांनी त्या ठिकाणी पूर्णपणे त्याला समर्थन दिलेलं आहे आणि पाच ते सहा जागा मी सुद्धा सुद्धा युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने त्यांना मागितलेले आहे की महायुतीतर्फे युवा स्वाभिमान पक्षाला सुद्धा जागा द्या, जेणेकरून महायुतीचे उमेदवार युवा स्वाभिमान पार्टीवरही निवडून येतील आणि महायुतीचा त्याच्यामध्ये फायदा होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.